नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सण संस्कृती आणि परंपरा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण सर्वजण खूप आनंदाने आणि उत्साहाने एकादशी हा सण साजरा करतो. त्या दिवशी व्रत देखील ठेवतो. परंतु नेमकं एकादशी म्हणजे काय किंवा हे व्रत योग्य प्रकारे कसे करतात, त्याचा अर्थ काय आणि याची सुरुवात कुठून झाली हे आज आपण जाणून घेऊया. एकादशी हा हिंदू पंचांगनाप्रमाणे प्रतिपदेपासून सुरू होणाऱ्या पक्षातला म्हणजेच पंधरवाड्यातला 11वा दिवस आहे. हिंदू पंचांगनाप्रमाणे महिन्यातल्या दोन पक्षात म्हणजेच पंधरवाड्यात प्रत्येकी एक अशा किमान दोन एकादशा येतात. म्हणजेच आपल्या मराठी 12 महिन्यांमधील प्रत्येकी एका महिन्यात 2 वेळा एकादशी येते. त्यालाच शुक्ल पक्षातील एकादशी व कृष्ण पक्षातील एकादशी असेही म्हटले जाते. एकादशीला उपवास करण्याची प्रथा आहे. असा उपवास करणाऱ्यांमध्ये सुद्धा दोन भेद आहेत, स्मार्त आणि भागवत. त्यासाठी दोन प्रकारच्या एकादशा मानल्या जातात. भागवत धर्म पाळणारे वारकरी लोक भागवत एकादशी, तर स्मृतींना मानणारे लोक स्मार्त एकादशी पाळतात. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोकी, अशी संत ज्ञानेश्वर महाराजांनी प्रतिज्ञा केलेली आहे. संपूर्ण मनुष्य जीवाला सुखी करण्याची प्रतिज्ञा सोप्या सुलभ साधनेला डोळ्यासमोर ठेवून केलेली आहे. ती साधना म्हणजे पंढरीची वारी होय. या वारीतील नित्य नियम म्हणजे नामस्मरण व हरिपाठ आहे. या साधनेचे मुख्य व्रत एकादशी असून सर्व एकादशींमध्ये महत्त्वाची आषाढी एकादशी मानली जाते, कारण ही एकादशी पांडुरंगाला खूपच आवडणारी आहे, म्हणून तिला देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. चातुर्मासाला या ठिकाणाहून प्रारंभ होतो. सर्व साधक व भक्त मंडळी चातुर्मासामध्ये नित्य नियम व साधना मोठ्या प्रमाणात करतात. प्रत्येक व्यक्तीच्या जीवनामध्ये साधना खूप गरजेची असून त्याचा हा मुख्य कालावधी आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून व इतर प्रांतातून सुद्धा वारकरी भाविक आषाढी एकादशीला पंढरपूरला येतात. पंढरपूरमध्ये आल्यानंतर दशमीला चंद्रभागेच्या स्नान करून पंढरी प्रदक्षिणा पूर्ण केली जाते. लाखो भाविकांची या एकादशीला पंढरपुरामध्ये उपस्थिती असते. एकादशी हे व्रत असून ती अवस्था सुद्धा आहे. व्रत एकादशी करीन उपवाशी गाहीन अहर्निशी मुखी नाम. वारकरी भाविकांच्या दृष्टीने एकादशी हे व्रत नसून ही एक उपासना आहे. म्हणून सर्व भाविक प्रत्येक महिन्यामध्ये येणारी एकादशी उपवास करतात.
एकदशा म्हणजेच एकादशी होय. अंत करण्याचा एकच विषय असणे, सर्व इंद्रियांचा एकच विषय असणे याला एकादशी म्हटले जाते. वारकऱ्यांना वारीमध्ये व पंढरपुरात इतर काहीही दिसत नाही, फक्त पांडुरंगच दिसतो. एका पंढरीचे महिमा राऊळ तितकेच प्रमाण, तेथील तृण आणि पाषाण तेही देव जाणावे, हा भाव प्रत्येक भाविकाच्या मनामध्ये असतो. म्हणूनच पंढरीमध्ये पोचल्यानंतर वारी पूर्ण केल्याचे समाधान प्रत्येकाला प्राप्त होते. एकादशी हा शब्द फक्त जिभेशी संबंधित नसून तो सर्व इंद्रियांचा विषय आहे. अहर्निशी सतत भजन नामस्मरण करणे म्हणजेच एकादशी हा अर्थ वारकरी संप्रदायांमध्ये स्वीकारलेला आहे. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीचे जीवन आनंदी होते. जीवनामध्ये आनंद प्राप्त करण्यासाठी प्रत्येकाला खूपच अट्टहास करावा लागतो, परंतु इतर प्रयत्नातून आनंदाची प्राप्ती होत नसल्यामुळे माऊलींनी सर्व जीवनाला आनंदी बनवण्यासाठी ही प्रतिज्ञा केलेली आहे. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊनी तिन्ही लोकी भजी जो आदी पुरुखी अखंडित. मनुष्य देहातील जीवालाच आनंद प्राप्त करता येत असल्यामुळे त्याला वारी करण्याविषयी प्रवृत्त केली जाते. वारीतील सेवाभावातून नित्य नियम व एकादशी हे व्रत वारकरी संप्रदायाने बंधनकारक सांगितले आहे. लौकिकातील एकादशीचा अर्थ आणि वारकरी संप्रदायातील एकादशीचा अर्थ संपूर्णपणे वेगळा आहे. आषाढी एकादशीतला सर्वच वारकरी पंढरपूरकडे आपल्या प्राणप्रिय विठुरायाला भेटण्यासाठी सर्व अडचणी बाजूला ठेवून निघतात. विवेक आणि श्रद्धेचा समन्वय म्हणजेच वारकरी होय. अशा सर्व वारकरी भाविकांना साष्टांग प्रणाम. तर मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला आजची माहिती मला कमेंट करून नक्की सांगा. माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.